राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे 2 दिवसाच्या नांदेड दौऱ्यावर आले होते. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक शहर जिल्हाध्यक्ष मोहसिन खान पठाण यांच्या उपस्थितीत जमियते उलमाच्या शिष्टमंडळाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन रामगिरी महाराज यांना अटक करण्याची मागणी केली. यावेळी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला अध्यक्ष रुपाली चाकणकर, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सचिव मोहम्मद खान पठाण आदी उपस्थित होते.
बसमतची लोक भेटले, अजून मला वाटतं अहमदपूरची लोक भेटले. मी आज रात्री उशिरा मुंबईमध्ये पोहोचणार आहे. मुख्यमंत्र्यांनी यांना वेळ दिलेली आहे. त्याच्या संदर्भामध्ये आतापर्यंत 75पेक्षा जास्त केसेस त्यांच्यावर FIR दाखल झालेले आहेत. परंतु आपल्या सगळ्या बांधवांची जी पुढची ॲक्शन आहे, त्याच्यामध्ये काहीतरी मला काल काही तुमच्यातल्या लॉ डिपार्टमेंट, लॉची माहिती असणाऱ्यांनी निवेदन पण दिलं की हे अशा अशा पद्धतीनं केलं तर ॲक्शन होऊ शकते. तर मी ते सगळं घेतले, माझ्या PSकडे मी दिले. मी रात्री गेल्यावर बघणार.